सध्या आहे पुण्यात आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकता सुंदर असं घर सजलंय, घरासमोर मांडव सजलाय, अ, नवऱ्या नवरीला आणण्यासाठी गाडीसुद्धा सजली आहे. अर्थातच लग्न आहे shubhankar ekbote आणि अमृता बने यांचं. सो मी सध्या आहे एकबोटेंच्या घरी, अर्थातच शुभंकरच्या घरी मी सध्या आहे आणि अतिशय सुंदर अशी लगीनघाई त्याच्या घरी पाहायला मिळते. सो पाहूयात नेमकं घरी काय सुरू आहे, चला. जसं मी म्हणाले की मी सध्या आहे नवऱ्या मुलाच्या घरी, अर्थातच शुभंकर एकबोटेच्या घरी मी सध्या आहे आणि नवरा मुलगा स्वतः आहे माझ्यासोबत. शुभंकर, कसा आहे?
छान. नमस्कार सगळ्यांना, सगळ्या लोकमत फिल्मीच्या प्रेक्षकांना, चाहत्यांना नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं लग्न घरात. माझे वडील.
हम्म.
नमस्कार नमस्कार. अ, शुभंकरचं लग्न ठरल्यापासून अ, हे जे आता दिसते ते डेकोरेशन नुसतं म्हणजे डोळ्याला दिसतंय, परंतु मनातलं जे डेकोरेशन आहे त्या दिवसापासूनच चालू झालं आहे. त्यामुळे उत्साह, आनंद याला नुसतं अगदी ओसंडून वाहत आहे असं मी नक्कीच म्हणू शकतो.
घरात जी लगीनघाई असते ना ती काहीतरी वेगळीच असते. सो काय माहोल आहे सध्या आणि किती दिवस लागले ही सगळी तयारी करायला?
खूपच एनर्जेटिक माहोल आहे आणि तुम्ही बघू शकता की किंवा ऐकू शकता की माझा आवाज सगळं सांगतोय की तयारी आणि या सगळ्या गडबडीत म्हणजे काय म्हणतात, झोप नाही आहे. वेळ खूप आहे पण झोप येत नाही आहे, कारण तो एक प्रकारचा नर्वसनेस प्लस एक्साइटमेंट असं सगळं आहे आणि तोच पूर्ण कुटुंबात आहे. हे सगळं जे काही केलं आहे ते क्रेडिट सगळं माझे बाबा, माझ्या बहिणी, माझ्या मावशा, माम्या, काकू हे सगळ्यांनी मिळून हे दोन दिवसात सजवलेलं आहे.
वा,
रादर तीन ना, तीन दिवस हे मांडव, घराचं पेंटिंग पण केलं आहे आम्ही.
दिसतंय.
हां, इतक्यातच आतून बाहेरून पेंटिंग केलं आहे, मांडव टाकला आहे आणि हे सगळं जे सजावट आहे अगदी ही छोटे छोटे हार परवापर्यंत माझे वडील आणि माझ्या आत्याचे एक मिस्टर आहेत ते सगळे मिळून लावत होते. सो आहे या चार पाच दिवसांमधलंच आहे, पण हे लावायला मला वाटतं फार वेळ नाही लागलेला, म्हणजे लवकर झालंय. पण मला वाटतं की हे जी हे जास्त काळ कायम राहील याच्या सगळ्या आठवणी आमच्यासोबत.
अगदीच अगदीच. आणि अ, मी बाबांना प्रश्न विचारेल की फायनली शुभंकरचं लग्न होतंय, अनेक महिने तयारी चालली असेल, बरेच दिवसांचं म्हणजे अ, अर्थातच बाप बापाचं ते स्वप्न असतं. सो काय फिलिंग्स आहेत सध्या की आता ल- मुलाचं लग्न होणार आहे?
फिलिंग्ज या एका वडिलांच्या ज्या असतात त्याच आहेत, परंतु विशेष असं आहे की जसं शुभंकरने सांगितलं की हे जे डेकोरेशन आहे हे करायला खूप वेळ लागला, परंतु मी जरा थोडंसं साहित्यिक किंवा अलंकारिक भाषेत असं म्हणेन की ह्या सगळ्याला अमृताचा स्पर्श झालेला आहे.
<laughs> वा वा.
आणि जेव्हा पहिली आमची म्हणजे पहिली मला न्यूज कळाली की शुभंकर आणि अमृता एकमेकांच्या प्रेमात पडलेले आहेत आणि ते आता आपलं आयुष्य एकमेकांबरोबर जोडीदार म्हणून घालवणार आहेत किंवा कबूल केले त्यांनी, त्या दिवसापासून एक प्रकारची एक फार मोठी अशी एनर्जी, ऊर्जा ही म्हणजे माझ्यामध्ये तरी आली आणि माझ्या घरच्या सगळ्या म्हणजे माझ्या भावामध्ये, माझ्या वहिन्यांमध्ये, शुभंकर म्हणला तसं त्याच्या मामाच्या लोकांकडे, आजी आजोबा तर त्याचे कायमच उत्साहात असतात, तर या सगळ्यांचा एक एकत्रित असा एक म्हणजे it's like a team. आणि प्रत्येकाला सध्या तरी गेले अनेक दिवस की सकाळी उठल्यानंतर अरे हां शुभंकरचं लग्नाचं आज काय काम करायचं आहे, बरं बरं ठीक आहे, आणि झोपताना हां हे काम झालं का नाही, आता हे बाकीचं उद्या करायचं आहे, ओके. तर अशा प्रकारची सगळी प्लॅनिंग्स जे आपल्या हिंदू ल घरांमध्ये लग्नसंस्थेच्या निमित्ताने चालतात ती सगळी चालू आहेत. म्हणजे साड्या खरेदी कधी करायची, डेकोरेशन कधी करायचं, मुलांचा आणि मुलींचा दागिने कसे करायचे वगैरे सगळं अगदी प्लॅनिंगने व्यवस्थित चाललेलं आहे. छान.
बरं, माझा अ, पुन्हा प्रश्न तुम्हालाच आहे. जेव्हा कळलं की अमृता तुमची सून होणार आहे आणि दोघेही एकाच मालिकेत काम करत होते, ती पहिली रिॲक्शन काय होती?
पहिली रिॲक्शन अशी माझी होती की कन्यादान मालिकेंनी मला कन्यादान केली. <laughs> सो म्हणजे आपण विनोदाचा भाग सोडून देऊ, पण तिला जेव्हा मी पहिल्यांदा पाहिलं सेटवरती, मी असंच शुभंकरनी मला सांगितलं होतं की बाबा शूटिंग आहे आणि सगळ्यांना तुला भेटायचं आहे तर तू ये. खरं म्हणजे ते त्याचं प्रोफेशन आहे, माझं प्रोफेशन फारच वेगळं आहे. मी आता रिटायर्ड आहे, पण मी फायर फायटिंग ऑफिसर म्हणून छत्तीस वर्ष काम केलं आहे पुणे महानगरपालिकेत. त्यामुळे माझं टोटल प्रोफेशन वेगळं आहे. मला नाटकात का नाटकात काम करायची आवड आहे, कलेची आवड आहे. अर्थात अश्विनी माझी ashwini ekbote सुप्रसिद्ध आणि गुणी अभिनेत्री माझी बायको आहे, त्यामुळे बाकी मी काही जास्त सांगत नाही. पण ज्या दिवशी मी सेटवर गेलो तेव्हा तिला बघितलं तेव्हा ते म्हणतात ना कुठेतरी ही आपल्या घरात यायला पाहिजे असं मला वाटून गेलं. आणि मग खरंच त्या दृष्टी त्या त्या दृष्टीने त्यांचा प्रवास पुढे चालू राहिला. आणि मग एक एक बातम्या कानावरती येत गेल्या. तसं मग मी मीच शुभंकरला म्हणलं की आता वेळ नको घालूस, कारण नाही तो गाडी छूट जाएगी, हां, सो कॅच the train. आणि त्यांनी ते केलं आणि आज फार आनंदाचा आणि उत्साहाचा असा क्षण आमच्या आयुष्यात आलेला आहे.
जा शुभंकर जा, जी ले अपनी जिंदगी, असं त्यांनी केलं एक प्रकारे.
बरं, आता अ, खूप आनंदाचा क्षण आहे, पण तुम्ही आता अश्विनीताईंचा उल्लेख केला म्हणून विचारते की अ, आज त्या असत्या तर काय माहोल असता वेगळा?
अ, <clears throat> अर्थात म्हणजे ऑब्व्हियसली ती, मी तर म्हणेन की ती आहेच आणि ती अ, कायम आपल्यासोबत असेल. अ, पण ती फिजिकली असती तर अ, म्हणजे काय म्हणतात त्याला की हे घर आत्ता जितकं सजलंय त्याच्यात दसपट सजलं असतं.
अर्थात.
आणि आज आणि उद्या जे कार्यक्रम होणार आहेत ते अ, मला नाही वाटत, म्हणजे आत्ता आम्ही जी जागा निवडली आहे ती कदाचित आता कव्हर होईल. <clears throat> ती जागा आणि ती प्रेक्षकांची किंवा पाहुण्यांची संख्या ती पण डबल ट्रिपल झाली असती मला वाटतं. म्हणजे आणि एकंदरीत तयारीसुद्धा खूप वेगळ्या पद्धतीची झाली असती. काही काही ठिकाणी मला आणि अमृताला कॉल, आमचा चॉईसच उरला नसता, हे करायचं म्हणजे हे करायचं, आणि यांना पण मोठ्यांना सगळ्यांना असं झालं असतं. पण ती आहे सोबत आणि ती आहे म्हणजे हे सगळं आपण बघू शकतोय, आम्ही सगळे एन्जॉय करू शकतोय. ह्याचं कुठेतरी काय म्हणतात त्याला की महत्त्वाच्या कारणांपैकी एक कारण त्याचं की ती आहे आणि ती बघतीये आणि ती खुश आहे.
नक्कीच.
येस.
नक्कीच शुभंकरच्या लग्नाच्या निमित्ताने तर तिचं खूप धावपळ, खूप आनंद, वेगवेगळ्या कल्पना, आणि मला असं वाटतं की आम्हाला आत्ता ज्या कल्पना सुटल्यात, म्हणजे उदाहरणार्थ आम्ही ते हॅशटॅग आशू म्हणून केलेलं आहे, तर ते नेमकं जुळलं आहे. म्हणजे ॲक्च्युली हॅशटॅग आशू म्हणजे अश्विनी, आशू आई असं शुभंकर तिला म्हणायचा, तर ते हॅशटॅग आशू पण त्याच्यात आणखीन एक जुळले म्हणजे अमृता आणि शुभंकर, अशा प्रकारे पण ते हॅशटॅग आशू जमलेले आहे. अशा ज्या आम्हाला कल्पना सुचल्या त्याच्यापेक्षा खूप चांगल्या कल्पना तिला सुचल्या असत्या, तिने त्या म्हणजे वर्कआउट पण केल्या असत्या. आणि आत्ता आम्हाला ज्या कल्पना सुचत आहेत किंवा संगीत आहे हे गाणं घेऊ, किंवा साडी खरेदीला आपण अमुक अमुक ठिकाणी जाऊ, या मैत्रिणींच्या करता असा डान्स बसवू, हे सगळं तिच्यामुळेच आम्हाला सुचतं आहे अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. आणखीन एक मी विशेष उल्लेख करीन की जेव्हा शुभंकरला म्हणजे ॲक्टर अश्विनी आहे होती, तर शुभंकरला जेव्हा असं वाटलं मनातनं की आपल्याला आता ॲक्टिंगशिवाय काही करायचंच नाही आहे, त्यावेळेस पहिल्यांदा तिने काय केलं असेल तर ती मला म्हणली की आपण मुंबईत घर घेऊन टाकू. आणि आज मुंबईत जे आम्ही घर घेतलेले तेव्हा त्याचा फायदा नक्कीच शुभंकरला त्याच्या करिअरच्या दृष्टीने होतो आहे. आणि निश्चितच ती जेव्हा इथनं मुंबईला गेली होती तेव्हा तिला राहण्याचे बरेच प्रॉब्लेम होते, परंतु ते प्रॉब्लेम मुलाला येऊ नयेत म्हणा किंवा त्याच्या मित्रांना येऊ नयेत, कारण आत्ता शुभंकरचं लग्न होतं म्हणून, परंतु त्या घरामध्ये पुण्याकडनं जेवढे लोकं जातात की ज्यांना एक दिवस दोन दिवस काम असतं, ते अगदी आरामात राहतात, राहायचे म्हणजे आता नाही राहणार पुढे, रा राहतात आणि छान त्यांना आराम वाटतो म्हणजे. आणि त्यामुळे एकंदरीत तिचीच परंपरा, तिच्या मनातल्या इच्छा सगळ्या पुढे चालल्यात आणि आम्ही काहीच करत नाही, ती सगळं करते.
हो, तीच करते, आमच्याकडनं करून घेते.
बरं शुभंकर, काल परवाच तुझी मेहंदी सुद्धा झाली आणि खूप छान रंग आलाय तुझ्या मेहंदीला.
येस.
सो यात अमृताचं कुठे नाव लपलंय का?
हो, लपलाय ना, ते तुम्हाला शोधावं लागेल.
ते तुम्ही शोधा.
तुम्ही बघू शकता याच्यामध्ये अमृताचं नावच नाही लपलंय, अमृताची अख्खी पर्सनॅलिटी लपली यात.
हां,
वाव.
तिला
आणि अ, मुंबईचा जावई असं पण अ, आम्ही पाहिलं होतं.
हे काय
सो ही आयडिया कोणाची होती अशा प्रकारे मेहंदी काढण्याची?
ॲक्च्युली आम्ही दोघं जणांनी, म्हणजे आमचं काय झालं की आम्हाला एक विजया वर्मा म्हणून एक मेहंदी आर्टिस्ट आहेत, तर त्यांनी आम्ही त्यांना अप्रोच झालो होतो बेसिकली की दोघांची मेहंदी तुम्ही कर कराल का.
हम्म.
आणि मग जेव्हा आम्ही थीमॅटिक काहीतरी करायचं, कारण लोक नॉर्मली मेहंदी म्हणल्यावरती एक काय म्हणतात एक ट्रेडिशनल काहीतरी ट्रेंड आहेच, म्हणलं आपण काहीतरी वेगळं करूया.
हम्म.
मग त्यांनी विचारलं की त्यांनी दाखवलं त्यांच्याकडे वेगळं काय काय आहे, तर मग त्याच्यात कस्टमाइज काहीतरी करू म्हटलं. मग कस्टमाइज काय, तर मग आमच्या स्टोरीतले, आमच्या लव्ह स्टोरीमधले जे एलिमेंट्स आहेत त्या गोष्टी घेऊन करायचं ठरलं.
अच्छा.
आणि मग तेव्हा या सगळ्या गोष्टी आल्या, मुंबईचा जावई, पुण्याची सून, किंवा जसं बाबांनी पण एक तुम्ही कव्हर करू शकता, बाबांनी पण छान मेहंदी हे लिहिलंय हातावर मेहंदीनी, ते
आम्हाला पाहायला आवडेल.
अच्छा अच्छा. हां, खरं म्हणजे ते जे लिहिलेलं आहे ते अगदी साधं आहे, परंतु ते माझ्या आणि अमृतामधला नात्याचा एक प्रतीक, तर असं हे लिहिलेलं आहे.
सासरे खासरे असं.
खासरे सासरे सासरे खासरे,
नाही, सासरे खासरे. कारण तिने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं, तिला असाच प्रश्न विचारला होता की सासूबाई नाही आहेत तर काय तुला वाटतं? ते म्हणले नाही नाही, माझे जे सासरे आहेत शुभंकरचे बाबा, त्यांच्यामुळे मी निर्धास्त आहे आणि खरोखरीच माझे सासरे खास आहेत.
I think आपल्याच इंटरव्ह्यू मध्ये बोलले होते.
हो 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 करेक्ट, आपल्या इंटरव्ह्यू मध्येच मी हाय कोळीला, बरोबर,
हां, तुमच्याच इंटरव्ह्यूमध्ये, करेक्ट करेक्ट, त्या कोकणी, हां, मी आहे कोळी, येस येस येस. तर तुमच्याच इंटरव्ह्यूमध्ये, म्हणजे बघा योगायोग आहे, तिथनंच मला ती आयडिया क्लिक झाली की आपण अशा प्रकारचं एक थोडंसं हॅशटॅग म्हणतात ना सध्याच्या पिढीमध्ये, तसं करून आमच्यातलं नातं जास्त घट्ट होईल. हां, विणूया काय विणू घट्ट नाती, <laughs> तुटे नाती, तशा प्रकारचं आम्ही ते केलं आहे.
विणूया अतूट नाही. येस येस
बस, बाकी काही नाही.
अ, खूप छान. आणि मला आणखीन एक गोष्ट इथे पाहायला मिळते ती म्हणजे पुणेरी टोपी दोघांनीही घातलेली आहे. सो याचं खास आकर्षण आहे आणि अ, अ, काय कारण आहे, म्हणजे प्रत्येक समारंभात असते ही?
हो, माझं तर ठीक आहे, एक वेळ मी विसरतो किंवा माझ्याकडनं राहून जाते, पण बाबाचं मी नोटीस करतोय. बाबा अगदी म्हणजे आमचं पत्रिका पूजन झालं त्याच्या पण आधी मी म्हणेन, पत्रिका पूजन व्हायच्या आधी माझा मुहूर्त झाला.
हम्म.
मुहूर्त म्हणून एक विधी असतो की आता आपल्या घरात शुभकार्य होणार आहे तर घरातल्या सगळ्या बायका मिळून एक तो विधी करतात.
हम्म.
तर त्या दिवसापासून मी बघतोय पत्रिका वाटायला अगदी शेजारच्या घरात जायचं असू दे, नाही तर कुठे चाळीस मिनटं कुठल्या तरी लांब गावाकडे आमच्या जावं जायचं असू दे, तो टोपी काढतच नाही.
फक्त तो घरात आल्यावर सुद्धा, म्हणजे मी त्याला घरात आंघोळीला जातानाच टोपी काढलेलं पाहिलंय. घरात सुद्धा टोपी त्याच्या डोक्यावरच असते, त्या डोक्याचा भागच झालाय. सो असं काही नाही, पण एक छान म्हणजे करायचं तर करे करायचं तर तब्येतीत करायचं पद्धतशीर.
आपल्या ज्या मराठमोळ्या परंपरा आहेत त्या
तुम्ही घराचे पण व्हिज्युअल्स बघितले असतील तर तुम्हाला घरात जेवढं सजावट करतो तो स्वतःच्या गेटअपमध्ये पण ते असायलाच पाहिजे ना.
आणि खूप छान वाटलं म्हणजे दोघांना असं पाहून.
येस,
सो शुभंकरकडे भरपूर कामं आहेत, तो काहीच ता तासांवर त्याचं लग्न आहे आणि आता संगीत सुद्धा सुरू होणार आहे. सो आपण त्याला जास्त डिस्टर्ब नको करूयात आणि अ, त्याला त्याची कामं, बाबांना काहीतरी बोलायचं.
बाबांना काहीतरी सांगायचंय.
या सगळ्यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आपले जे धार्मिक विधी आहेत ते विधी आपल्या मनासारखे होणं आणि ते समाधान वाटणं, त्याच्याकरता जे पुरोहित आम्हाला लाभलेत तर त्यांचं नाव आहे नातू गुरुजी. नातू गुरुजींचा साधी जरी पूजा असली तरी त्या पूजेतल्या प्रत्येक भागाचा अर्थ, प्रत्येक विधीचा अर्थ, प्रत्येक कृतीचा अर्थ, आपण हे का करतोय हे सगळं समजून सांगणार.
समजवता.
आणि मग त्याच्यामुळे काय होतं की आपण जे करतोय ते आपल्याला समजतं. सो लग्नाच्या निमित्ताने मग पत्रिका पूजन असेल, मला वाटतं पत्रिका पूजनापासून स्टार्ट झालं, त्यानंतर आमचं ग्रहमग काल झाला, सोडमुंज झाली, आता लग्नानंतर सत्यनारायणाची पूजा होईल.
हो, सोडमुंज
या सगळ्या ज्या गोष्टी ग्रहयज्ञ किंवा ग्रहमग हे जे आहे या सगळ्या गोष्टींचं महत्त्व काय आहे आणि कशाकरता या करायच्या, तर या सगळ्या गोष्टी त्यांनी इतक्या छान समजून सांगितल्या. आणि त्यांचा उत्साह, त्यांचा आनंद, त्यांची साधी गणपतीची आरती म्हणण्याची जी ती पद्धत आहे ती इतकी मनमोहक आणि इतकी बहारदार आहे की त्याच्यामुळे आमच्या घराचं वातावरण एकदम प्रसन्न होऊन जातं.
style style style
अगदीच. आणि
yes. So मी पण तुम्हाला सगळ्यांना लोकमत फिल्मीच्या संपूर्ण टीमला, अपर्णा तुला मनापासनं धन्यवाद की तुम्ही स्वतःहून आमच्या पुण्यात आलाय आणि आता तुम्ही आलाय तर ती आमची जबाबदारी, तुमचा पाहुणचार एकदम आमच्या पुणेरी स्टाईलनी करणार आम्ही, म्हणजे थोडक्यात.
म्हणजे तुम्हाला ही टोपी घालावी लागणार आहे आणि तुम्ही जेव्हा याल तेव्हा तुम्ही चहा घ्याल ना असं विचारणार आम्ही, घ्या घेऊन आला असाल असं नाही म्हणणार.
<laughs> So thank you so much.
Thank you.